नमस्कार, मी शुभदा देशपांडे. आज ना मी लहान मुलांना एक गोष्ट सांगणार आहे. खरं तर गोष्टी ऐकायला सर्वांनाच आवडतात, पण आज मी लहान मुलांसाठी सांगणार आहे गोष्ट. आता लहान मुलांसाठी गोष्ट साधारण एक राजू नावाचा मुलगा असतो, साधारण एक 7-8 वर्षाचा. तेच लहान असताना आपल्याला आकाश, चंद्र हे खूप आकर्षित करतात, त्याच्याबद्दल आपल्याला खूप कुतूहल असतं. तसंच या राजूला पण होतं ना. मग तो एकदा काय झालं, पौर्णिमेची संध्याकाळ होती आणि राजू त्याच्या टेरेसवर गेला. टेरेसवर गेला तर त्याला भला मोठा चांदोबा दिसला. अरे बापरे, त्याला इतका आनंद झाला, इतका आनंद झाला. कसा बरं हा चांदोबा आहे, आपल्यापासून तर तो खूप दूर आहे, पण आपल्याला असं वाटतं की ते चांदोबाचं गाव आहे, पण खरंच चांदोबाचं गाव असेल का असं राजूला वाटलं. मग तो म्हणाला की आपण चांदोबाला विचारूया. आणि असं त्याच्या मनात आलं आणि एक चमत्कार घडला. काय चमत्कार घडला तर एक चांदोबा खूप मोठाच दिसायला लागला आणखी, आणि त्याच्याकडे बघून हसतोय असं त्याला भास झाला. अरे इच्छा, तो म्हणाला चांदोबा हसतोय बरं का माझ्याकडे बघून. तेवढा चांदोबा बोलायला लागला. चांदोबा म्हणाला, थांब, मी तुझ्याशी गप्पा मारणार आहे, पण अगोदर मी ना तुला माझ्या गावाला घेऊन जाणार आहे. तर ह्याला कसं, हा म्हणाला, कसं काय नेणार बाबा तू मला एवढ्या लांब, काही घाबरू नकोस तू, बघ आता मी काय करतो. तर त्यांनी काय केलं, चांदोबानी पांढरी शुभ्र एक शिडी सोडून दिली खाली. कुठंपर्यंत? राजूच्या टेरेसपर्यंत. राजूला काय नवलच वाटायला लागलं, अरे जे आपल्या इथं पांढरा पांढरा प्रकाश कसा काय लाईट झाला हा, कुठे तर लाईट मोठा लावला नाही. तो बघतोय असं चांदोबाकडे. चांदोबा आणखी हसायला लागला. मग चांदोबा म्हणाला, तू घाबरू नको, मी तुझ्यासाठी हा लाईट सोडलाय, म्हणजे ही खरी शिडी आहे, या शिडीवर न तू एक एक पायरी करत चढत चढत तू माझ्याकडे येऊ शकतोस. राजू म्हणाला, खरंच का? तो म्हणाला, बघ तरी तू शिडीवर चढून. राजू म्हणाला, ठीक आहे, मी आता चढतो. म्हणून तो एक पायरी चढला. त्याला ना पायऱ्या दिसायला लागल्या, पण पायाला स्पर्श काय होई नाही, की आपलं कसं आपण फरशीवरनं चालताना फरशी आपल्या पायाला लागते, तसं त्याच्या पायाला काही स्पर्शच होई नाही, तरंगत गेल्यासारखं वाटत होतं. जे शिडीवर चढताना एक एक पायरी तो चढत होता, पण त्याला पायऱ्या हात पायाला काय स्पर्श झाला नाही. पण मग तो त्यांनी काय केलं, थोडा अर्धवट 7-8 पायऱ्या चढला, म्हणाला बघूया आपण किती उंच आलोय. म्हणून त्याने मागे वळून बघितलं. मागे वळून बघितलं तर खाली त्याला खूप खोल खोल दिसलं. अरे बापरे म्हणाला, आपण आपल्या घरापासून बरेच वर आलोय, आता आपल्याला वर यायला जायला पाहिजे आणि खाली पण जायला नाही येणार, आता वर कसं जायचं. चांदोबा तेवढ्यात चांदोबाने ते ऐकलं. चांदोबा म्हणाला, तू काही घाबरू नकोस, मी तुला वर घेतो. तेवढ्यात काय मजा झाली माहिती आहे का, एक विमान बुर्रकन त्याच्या शिडी खालनं गेलं. हां, राजू म्हणाला, हे काय कसलं विमान, हे काय चाललंय काय हे? चांदोबा म्हणाला, तुझ्याच गावातलं ते विमान आहे पृथ्वीवरचं, आणि ते बघ तुला लाईट दिसत आहेत ना, हां दिसत आहेत, मग बघ ते लाईट, ते विमानाचे लाईट आहेत, तू घाबरू नकोस, धर माझ्या हाताला. मग चांदोबा खाली उतरून आला, त्याला हात दिला राजूला आणि त्याला म्हणाला चल वर. वर चढायला लागल्यानंतर त्याला ढग लागले. अगं बाई ढग, आता त्या ढगातनं काय वाकून जायचं का? तर चांदोबा म्हणाला, अजिबात वाकू बिकू नकोस, चल माझा हात धर आणि सरळ चढायला लाग, ते ढग आपोआप बाजूला होतात. आणि खरंच तसं झालं, ढग बाजूला झाले, चांदोबाचा हात धरला आणि राजू चांदोबाबरोबर त्याच्या गावाला गेला. अरे बाप, जिकडे तिकडे पांढरं पांढरं, जिकडे तिकडे पांढरं पांढरं. राजू म्हणाला, असलं काय पांढरं आहे? तो म्हणाला, आमच्या इथं सगळं शुभ्र असतं. मग राजू म्हणाला, तुम्ही कोणत्या साबणाने हे स्वच्छ करता? तो म्हणाला, अजिबात आम्ही साबण वापरत नाही, साबण म्हणजे काय हे आम्हाला माहितीच नसतं. बघ आता चल पुढे, आणखी तुला मजा वाटेल. मग राजू चालायला लागला, ते पायाखाली त्याच्या मऊ मऊ लागायला लागलं. तर तो म्हणाला, काय आहे? तो म्हणाला, गवत आहे. चांदोबा म्हणाला, गवत आहे. गवतावरून चालायला लागला तर तो म्हणाला, असलं कसलं गवत, आमच्याकडे हिरवं हिरवं गवत असतं. चांदोबा म्हणाला, नाही आमच्याकडे पांढरं असतं, बघ आता तुला सगळं पांढरं दिसेल. झाडी पांढरी, पक्षी पांढरे, चांदण्या पांढऱ्या, जिकडं तिकडं पांढरंच पांढरं. त्याला खूप मजा वाटली. म्हणाला, छान आहे बरं का तुमचं पांढरं पांढरं, मग मी या झाडावर चढू का? चांदोबा चढ. मग राजू त्या झाडावर चढला, झाडावरनं परत खाली उतरला, पण त्याला सगळीकडं पांढरं दिसलं. चांदोबाला म्हणाला, आणखी कोण कोण असतं तुमच्या गावामध्ये? तर म्हणाला, काय इथं चांदण्या दिसत आहेत ना, ह्या सगळ्या चांदण्या ह्या आमच्या गावातली माणसं. हां, मग बरोबर आहे म्हणाला. आणि त्यांना चालायला नाही लागत का? तो म्हणाला नाही, त्या नुसत्या खेळत असतात आकाशात आणि उडत असतात, त्यांना बघ पंख आहेत. खरंच की, राजू म्हणाला, खरंच पंख आहेत बरं का, छान छान आहे, मला पण असे पंख हवे होते, आमच्याकडं नाही ना पंख मिळत माणसांना. तो चांदोबा म्हणाला, चल आता तू पण तसाच तरंगशील. मग चांदोबा म्हणाला, आणखी तुला काही काही गंमत दाखवतो. राजू म्हणाला, मी आलो पण तुझ्या गावाचं नाव काय? तर तो म्हणाला, माझ्या गावाचं नाव आकाशलंका. हां, आकाशलंका? मी रावणाची लंका ऐकली होती बाबा, ही कसली आकाशलंका? अरे तू आकाशात आलास ना, मग आकाशाचं नाव आकाश लंका, आमच्या गावाचं नाव आकाश लंका. हा म्हणाला, छान आहे बरं का नाव तुमच्या गावाचं. आणि मग त्यांनी दाखवली घरं, घरं सगळीकडे पांढरी पांढरी शुभ्र. अरे बापरे, सगळीकडे चांदी. तो काय म्हणाला राजू, ए चांदो मामा, तुमच्याकडे एवढी चांदी स्वस्त असते का रे? तो म्हणाला, हो, आमच्याकडे सगळी चांदीच असते. हां, मग छान आहे बरं का, आमच्या.